नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,400 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा, कारंजा या ठिकाणी आवक आलेले 500 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,805 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,200 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,150 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,370 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,850 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर.